लग्न लग्न लग्न, फायनली लग्न झालंय.
तिला
बहिणीचे खूप लाड करत होतो, खूप म्हणजे खूप, आमचे नाहीत. आपण याचे साक्षीदार आहोत 11 वर्षांचे.
त्यांच्याशी भांडून ओरडून आई शेवटी वेगवेगळ्या कलर्स त्यांना ट्राय करायला लावते, पण त्यांना काही ते पटत नाही.
Ready, 3, 2, 1. ए पाप.
हे सगळं आठवलं ना की आपली हिंमतच होत नाही चुकीचं काही करण्याची. हाय, हॅलो, नमस्कार. मी साक्षी महेश गांधी, साक्षीची दुनिया या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. जस्ट घरी आले शूटवरून, थोडीशी दमली आहे, थकली आहे, पण एक्साइटमेंट लेवल खूप आहे, कारण मी चालली आहे Chiplun ला. आणि Chiplun ला जायचं कारण म्हणजे माझी अतिशय जवळची मैत्रीण आदिती, हिचं लग्न आहे. 11 वर्षांचं त्यांचं Relationship आणि फायनली आता ते लग्न करतायत. खूप भारी वाटतंय, वाव. सो चला पॅकिंग करूया पटकन. कुठेही जायचं म्हणलं ना बाहेर की मला अक्षरशः ऊत येतो, ऊत. इतके कपडे घेऊन जाते मी, इतके कपडे, म्हणजे त्या कपड्यांची गरजही नसते. आणि हे ना सगळ्या मुलींचं असंच असतं, असंच म्हणजे असंच, काही वेगळं नसतं. आता हे बघा, हा अख्खा पाऊच घेतलाय, घालणारे त्या साडीवर ज्वेलरी एकच सेट, पण घ्यायचं सगळं असतं. आणि तुम्हाला सांगू, कपडे, परफ्युम्स, ग्लेअर्स असतील या बाबतीत तर मी इतकी हौरट आहे ना, मला लागतं हे सगळं. आणि कपडे म्हणजे बापरे. पण नाही, मी आता शॉपिंग कमी करणार आहे. आईने आता ना मला फटके द्यायचे बाकी आहेत. त्या दिवशी ना कुठेतरी बाहेर गेले होते, एका कामासाठी गेले होते, तेव्हा हे सगळे कपडे घेऊन गेले होते. मग ती बॅग तशीच ठेवली होती. म्हणलं Chiplun ला जायचंय तर आता काढत नाही यातले कपडे, तसेच घेऊन जाता येतील. साडी नेसणार आहे मी, साडी, ही साडी नेसणार आहे. एका ब्रँडची आहे, खूप चांगला ब्रँड आहे. मी फोटोज टाकेन, व्हिडिओ टाकेन, तेव्हा कळेलच तुम्हाला. तर त्या ब्रँडची साडी नेसणार आहे. कोलॅबरेशन करायचंय कधीपासून. पप्पांचा 29 तारखेला बर्थडे होऊन गेला, त्यांच्यासाठी 2 छान शर्ट्स घेतलेत. आमच्या पप्पांचं म्हणजे व्हाईट कलर त्यांना इतका आवडतो, इतके वर्ष त्यांना फक्त आम्ही व्हाईट कलरचेच कपडे घेत आलोय, त्यांना तोच कलर आवडतो. त्यांच्याशी भांडून ओरडून आई शेवटी वेगवेगळ्या कलर्स त्यांना ट्राय करायला लावते, पण त्यांना काही ते पटत नाही. आता हा शर्ट घेतलाय मी, हा इतका सुंदर कलर आहे आणि हा हाफ स्लीव्ह आहे, लिननचा शर्ट आहे हा. मला जरा प्रेशर येते घालतील की नाही, पण नाही, मी घालायला लावणार यावेळेला. नेहमी नेहमी नाही ऐकणार आहे मी त्यांचं. कसं असतं ना, म्हणजे माहेरी असतो आपण, आपलं स्वतःच हक्काचं घर असतं, आपल्या आई वडिलांचं घर असतं ते.
इतके वर्ष आपण तिथे राहिलेलो असतो, वयाची 20, 25, 30 वर्ष, आणि त्यानंतर लग्न, आपण एका वेगळ्या कुटुंबात जाणार, त्या फॅमिलीचा भाग होणार आपण. काही जण छान welcome करतात, काही जण छान करत नाहीत welcome. पण आपण आपल्या पार्टनरवर विश्वास ठेवून त्या घरात गेलेलो असतो, जात असतो रादर. सगळ्या गोष्टी बदलतात, सगळं चित्र बदलत असतं, त्यांच्या स्पेसमध्ये आपण जात असतो, त्यांना पण ते अनकम्फर्टेबल होत असणार ना. म्हणजे त्या दिवशी मी आणि माझा मित्र आम्ही दोघे बोलत होतो, तर आमचं असं झालं की आता माझं लग्न झालं, मी कुणाच्या तरी घरी गेले, तर त्यांना सुद्धा ऍडजस्ट करावं लागणार ना मला, मला सुद्धा ऍडजस्ट व्हावं लागणार, त्यांना सुद्धा करावं लागणार. काय असतं ना, जेव्हा आपण एका Relationship मध्ये येतो तेव्हा आपल्याला कधीतरी असं वाटू शकतं, माणूस होत शेवटी, की नाही आता नाही यार कंटाळा आला, येऊ शकतो कंटाळा. पण त्यावेळेला ना आपण आठवायचं की आपण या Relationship मध्ये आलो तेव्हाची काय सिच्युएशन होती, आपण काय डोक्यात ठेवून आलो की एकमेकांबरोबर राहायचंय, एकमेकांबरोबर संसार करायचा आहे. त्या Relationship साठी आपण इतका स्ट्रगल केलेला असतो, खूप जणांना कन्व्हिन्स केलं असतं, एकत्र उन्हाळे पावसाळे काढलेले असतात, एकत्र सगळ्या सिच्युएशन्स मधून आपण गेलेलो असतो. हे सगळं आठवलं ना की आपली हिंमतच होत नाही चुकीचं काही करण्याची, खरंच. आणि हे तुम्हाला खरं माहितीच असेल माझ्यापेक्षा जास्त, पण असं वाटलं आज बोलावं असं म्हणून बोलतीये. ज्वेलरी, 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 मी इतकी कोलॅबरेशन्स केली आहेत, इतक्या ज्वेलरीची कोलॅबरेशन्स केली आहेत, माय गॉड. म्हणजे आत्ता माझं असं झालंय की माझ्याकडची ज्वेलरी कुणी घ्यायला आलं तर लाख दीड लाखाची ज्वेलरी माझ्याकडे असेल, इतकी ज्वेलरी आहे माझ्याकडे.
लाख दीड लाखाची ज्वेलरी माझ्याकडे असेल, इतकी ज्वेलरी आहे माझ्याकडे.
पण मला आवडते, मला या सगळ्या गोष्टी आवडतात, छान छान दिसायला आवडतं, मला सेटवर छान रेडी होऊन जायला आवडतं. ह्या सगळ्या गोष्टींची आवड मुलींना असावी.
तुम्ही महिनाभर अगोदर आवरायला घ्या, नाहीतर 15 दिवस, त्याने काही होत नसतं. तुमची तयारी ही त्या क्षणी होते, त्या क्षणी तुम्हाला सगळं पटापट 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 घ्यायचं असतं. अरे हे राहिलंय, ते राहिलंय, शॅम्पूज राहिले होते, बरं जातीये मी एका दिवसासाठी, पण माझी तयारी म्हणजे वर्षभरासाठी मी चालली अशी चालली आहे. देवा, हसू यायला लागलंय माझंच मला. पण ही नेहमी माझी एक्साइटमेंट इतकीच असते. तरी नशीब काल पॅकअप झाल्यानंतर मी बॅग पॅक केली, नाहीतर म्हणजे वाटच लागली असती माझी. मला अंदाज होताच म्हणून मी बॅग पॅक केली. पण तरी ना आज लवकर झालं माझं पॅकअप, 2च सीन्स होते त्यामुळे पटकन होऊन गेलं.
आत्ता वाजले आहेत 3:45, पण मी लवकर जाते. माझी गाडी आहे दादरवरून 9, 9:30ची, पण मी माझ्या मित्रमैत्रिणींना भेटायला जाते, कारण आमचा कोअर ग्रुप, आम्ही सगळे भेटतो माटुंग्याला. तर मी एक सतत माटुंग्याला पडीक असते, लवकर पॅकअप झालं, सुट्टी असेल तर, आणि मला आवडतं तिकडे जायला. सो मी चालली आहे. बरं चला पळूयात आता, कारण जितकं घेईन तितकं कमीच असणार आहे, त्यामुळे निघूया आता. मी दादरपर्यंत जायला कॅब बुक केली होती, पण त्यांनी कॅन्सल केलं. मग मी आता मलाड स्टेशनपर्यंत ऑटोने चालली आणि इतकं गरम होतंय देवा.
मी राहते मलाडला आणि हे तुम्ही पाहताय हे सगळं ट्रॅफिक. हा सिग्नल जो आहे हा मीठ चौकीचा सिग्नल आहे. इथे काम चालू आहे तिकडे, 1-2 वर्ष झाली या कामाला. इथून आपण हलूच नाही शकत, कुठलीही वेळ असू दे, कुठलीही वेळ. इतकं स्टक असतं ना इकडे सगळं, बाप रे. एकतर बॉटल नेक त्यांनी बनवून ठेवलाय या सिग्नलचा आणि अक्षरशः वाट लागून जाते. 8 ते 10 मिनिटांनी हा सिग्नल सुटलेला आहे फायनली. नाही, नाही सुटला, नाही सुटला हा सिग्नल, पुन्हा सिग्नल लागला. एक 10 सेकंदासाठी सुटतो आणि पुन्हा लागतो. देवा, वैताग आलाय.
मलाड स्टेशनला आले ना की मी इथून चपला घेते, पण यावेळेला काही बऱ्या नव्हत्या, म्हणजे त्यांच्याकडे काही मालच नव्हता. खूप महिन्यांनी ट्रेनचा प्रवास करायला मिळाला आणि मला ट्रेनचा प्रवास तर खूपच आवडतो आणि मला भांडणं अनुभवायला पण मिळाली. वा.
चलेगा चलेगा चलेगा, चल. Ready 3 2 1 43 2 ball.
Hand cricket. हां,
Ready 3 2 1 46 3 ball.
तर हा आहे माझा ग्रुप. तुम्ही हँड क्रिकेट हा गेम कधी ऐकलायत? मला तर यांच्याबरोबर राहायला लागल्यानंतर कळलं. आणि हे एक प्रकारचं व्यसन आहे, म्हणजे 4-4 5-5 तास हे लोक हँड क्रिकेट खेळतात. माय गॉड. आणि ही माझी बस, म्हणजे मी या बसने प्रवास केला चिपळूणपर्यंत. खरं तर ही बोरिवलीवरून सुटते, पण मी दादर टीटीवरून बसले. पण ही बस सुंदरच होती यार, कमाल होती खरंच, कम्फर्टेबल. आणि हे आमचं Chiplun. सकाळी 7 वाजता मी चिपळूणात उतरले. तुम्हाला खरं सांगू, आपल्या गावचा सुगंध ना वेगळाच असतो. आपुलकी, माया, प्रेम, जिव्हाळा तिथल्या वातावरणातच असतो. माझं गाव <laughs> तसंच आहे अजून, थोडंसं डेव्हलप झालंय, पण माणसं तशीच आहेत. आणि ही माझी बेबी, माझी गाडी. <laughs> महिनाभरानंतर बघतीये तिला. चिपळूणला होती, आता जाताना घेऊन जाईन मी मुंबईला. आणि मी रेडी झालीये. कशी दिसतीये मी?
आणि इतकं छान रेडी झाल्यानंतर आपण काय करतो? फोटोशूट. सो मी छान फोटोशूट करून घेतलं, कारण मला या साडीचं कोलॅबरेशन करायचं होतं आणि फोटोज तर लागतातच यार. सोशल मीडियावर टाकायला फोटोज नकोत का? माझ्या बहिणीने माझं उत्तम फोटोशूट केलं आणि थोडीशी बोलणीसुद्धा खाल्ली नेहमीप्रमाणे. महाराजांची पूजा आमची क्षितूच करते. त्यांना छान सजवायला, गंध लावायला तिला खूप आवडतं आणि अगदी मनापासून करते ती हे सगळं. आणि आम्ही लग्नाच्या हॉलवर पोहोचलो. काय सुंदर दिसतेय ग माझी मैत्रीण. मी केव्हापासूनच रेडी होते, बाकीच्या माझ्या मैत्रिणी लेट आल्या. आगाऊ मुली आहेत, आगाऊ, कुठेही वेळेत जात नाहीत त्या.
तू पण आहेस, तू पण आहेस. येस. काकू, लेकीचं लग्न.
काकींना खूप रडू येत होतं. हा, लाडकी लेक आहे ती त्यांची. बरं, मी दोन्ही कुटुंबांकडून होते हा, कारण कुलदीप दादा सुद्धा लहानपणापासून ओळखीचा, कारण त्याची आणि माझी शाळा सेम. आणि <laughs> आदितीला मी बॅटरी म्हणते आणि ती तर काय मैत्रीणच, त्यामुळे मज्जा होती आणि त्यात सगळे ओळखीचे घरचे, मज्जा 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 चाललेली नुसती. काय सुंदर दिसतायत यार दोघे, खरंच त्यांना नजर नको लागायला अजिबात. खूप खुश आहेत ते. लग्न म्हणजे माझा आवडीचा विषय आहे. मला लग्न अटेंड करायला खूप आवडतात आणि मैत्रिणीचं लग्न म्हणजे आपली मज्जाच असते. तरी मी एका दिवसासाठीच गेले होते, तुम्हाला माहिती आहे. पण माझं एक सजेशन आहे यार, प्लीज उन्हाळ्यातून लग्न नका ठेवू प्लीज. खूप गरम होतं यार. तो AC hall असला ना तरीही गरम होतं, कारण इतकी माणसं असतात आणि वर्षानुवर्ष ना गरमी वाढत चालली आहे, त्यामुळे निसर्गाची काळजी घेऊया आपण सगळेच. बरं, त्यात जे भटजी होते त्यांनी माझ्या दोन मैत्रिणींना मंगलाष्टका म्हणून दिल्या नव्हत्या, त्यामुळे आम्हाला तर असा रागच आला होता. पण ठीक आहे यार.
कसं वाटतंय? खूप भारी वाटतंय.
आमच्याकडे फार वेळ नाही लावत. झाली की नाही रिसेप्शनला पटकन रेडी.
सांभाळली आहेस कुलदीप दादा? किती वर्ष सांभाळलीस तिला? हो, ऍक्च्युली तूच सांभाळलंस पण तिला.
हा आमचा ग्रुप. तरी आमची सिद्धी मिसिंग आहे. आमच्या मैत्रीला सुद्धा 10-12 वर्ष झालेली आहेत, त्यामुळे तुम्हाला कळूच शकतं आमचा किती बॉन्ड आहे.
लग्न लग्न लग्न, फायनली लग्न झालंय. आता काय, घरी जायचं, पटापट जेवायचं आणि निघायचं परत मुंबईला. उद्या शूट आहे, त्यामुळे लवकर निघायला लागणार आहे. चलो, बाय बाय.
चाललो आम्ही परतीच्या प्रवासाला. काका येतोय सोडायला. इतका मोठा प्रवास आहे त्यामुळे हे मला एकटीला जाऊ देत नाहीये, त्यांचंही बरोबरच आहे. आणि मला झोपा येतात खूप, झोप काढते मी. सो भारी आहे ना आमचं Chiplun. पुन्हा एकदा आले ना की छान Chiplun दर्शन घडवेन तुम्हाला. आता जरा घाई होती यार, काही तासांसाठीच आले होते मी. आमच्या चिपळूणची बाजारपेठ. आज सोमवार आहे त्यामुळे चिपळूणचं मार्केट बंद असतं. काही काही दुकानं ओपन आहेत, काही काही बंद आहेत. काय म्हणजे एवढे पैसे साठवलेस, इन्व्हेस्ट केलेस, ते काय ते PF वगैरे बनवलंयस आणि फिक्स डिपॉझिटला टाकलेस, त्याचं ते काय करणार आहेस तू?
तर इन्व्हेस्ट काय हो तर कोण देतं इन्व्हेस्ट करायला पैसे?
काका खोटं बोलू नकोस, गप रे.
शपथ नाही, मी खरं. आता काय खोटं बोलतो नाही,
पण जे काही असतील, जे काही असू दे, कितीही असू दे, चूप बस.
मी कसा भागवतो ते मला माहिती.
जे काही असू दे, काहीही, ते तू माझ्या नावावर करणार की क्षितूच्या की आणखी कोणाच्या?
काय असेल तर करीन ना, काय पाहिजे ना काय?
पण काहीतरी असेल ना तुझ्याकडे,
हा, काय आहे तरी काय?
ते कुणाच्या नावावर करणार आहेस?
बघू नंतर, ते नंतर.
कंजूस आहे कंजूस. माझ्या बहिणीचे खूप लाड करत होतो, खूप म्हणजे खूप, आमचे नाहीत. आज सकाळी चिपळूणला पोचले 7 वाजता, लग्नाला गेले आणि लगेच निघाले. आत्ता 10:30 वाजले आहेत, खारघरला पोचले. एका दिवसाची ट्रिप, नुसती घाई गडबड. पण त्यात सुद्धा माझी आई हे घेऊन जा, ते घेऊन जा, ते घेऊन जा, मग हे देऊ का, मुरांबा केलाय तो देऊ का, आंबोशी केली आहे ती देऊ का, हे पीठ घेऊन जा, ते पीठ घेऊन जा. तेवढ्यातल्या तेवढ्यात तिने मला खोबरं लसूण भाजून दिलं, कारण मला रोज जेवण करायला लागतं, तर मला वाटणात माझा वेळ जाऊ नये म्हणून. किसून भाजून काय करावं म्हणजे ह्यांचं, किती ती काळजी. 7-8 तास सुद्धा नव्हते मी घरी, पण तरीही ब्लेस्ड. अरे देवा, काय धावपळीचे गेलेत यार हे 2 दिवस. पण येस, चिपळूणवरून आले त्याच्यामुळे एक वेगळी एनर्जी आहे, छान वाटतंय. लग्न छान झालं, सगळं सगळं व्यवस्थित झालं. आई बाप्पा क्षितूला भेटले, त्याच्यामुळे भारी वाटतंय मला. आता काय, उद्या सकाळी शूट आहे लवकर, त्यामुळे लवकर उठायचं, जेवण करावं लागतं. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिला त्यासाठी खरंच तुमचे खूप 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 आभार. चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Love you guys, good night. आणि आपल्या चॅनलचे 20,000 सबस्क्रायबर झाले.